गोधडीत होते ना मनोज जरांगे पाटील, तेव्हा राणे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे. हे आम्हाला त्यांनी सांगू नये. तेव्हा तो गोधडीमध्ये होता, आमच्या ऑफिसमध्ये स्वतःची केस काढण्यासाठी उभा राहायचा. तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे सांग की तू मराठ्यांचा आहे की मुसलमानांचा आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये मुळे एक तरी मराठा समाजाच्या तरुणाचा फायदा झाला हे त्यांनी आम्हाला कधीतरी हिशोब द्यावा. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे. EWSच्या त्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पोलीस भरती निघाली त्याच्यामध्ये 90% हे मुस्लिम समाजाचे लोक होते. म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा मनोज जरांगे पाटील हा आधुनिक मोहम्मद अली जिन्ना तर नाही ना, असा प्रश्न विचारला जातोय सगळ्यांमध्ये. कारण का कुठेही मराठा समाजाचा फायदा होत नाहीये, त्याच्यापेक्षा मुस्लिम समाजाचा जास्त फायदा होतोय. त्याबद्दल थोडा आम्हा लोकांना सांगा, तुमची बाजू काय आहे? तुम्ही नेमकं मराठ्यांसाठी लढताय का मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांची सेवा करताय, हे कधीतरी स्पष्टता येऊन दे. आणि त्यावर अगर आमचे राणे साहेब, आमचे दरेकर साहेब अगर बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधडीत होते ना मनोज जरांगे पाटील, तेव्हा राणे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे. तेव्हा आमच्यासारख्या लोकांनी 30-30 40-40 मराठा आरक्षणाचे मोर्चे घेतलेले आहेत. मराठा समाजासाठी आम्ही लढलेलो आहे. म्हणून आम्हाला मराठा समाज आणि मराठा समाजासाठी हित हे आम्हाला त्यांनी सांगू नये. तेव्हा तो गोधडीमध्ये होता, आमच्या ऑफिसमध्ये स्वतःची केस काढण्यासाठी उभा राहायचा. म्हणून राणे साहेबांना, दरेकरजींना आणि आम्हा लोकांना आव्हान देऊ नको. तुझ्या शाळेतले प्राध्यापक आहेत हे लोक. तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे सांग की तू मराठ्यांचा आहे की मुसलमानांचा आहे. कारण का आता तुझ्या दाढीवर आम्हाला संशय यायला लागलेली आहे की ही निश्चित पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या मावळ्याची दाढी नाही, हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली जिन्नाच्या समर्थकाची दाढी तर नाही ना, हा प्रश्न विचारासारखा वाटतो आता.
ऐकलं नितेश राणे काय म्हणाले? नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. जर आपण पाहिलं तर मागच्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील आणि नारायण राणे या दोघांमध्ये शाब्दिक वाद दिसून आला होता. सुरुवातीला नारायण राणे यांनी मराठवाड्यामध्ये येऊन दाखवतो, जरांगे पाटील काय करतो बघून घेतो असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी नारायण राणे यांच्या संबंधित वक्तव्य केलं होतं आणि ते म्हणाले होते की आम्ही तुमचा आदर करतो, उगाच आम्हाला बोलायला लावू नका. पण मात्र तरीसुद्धा नारायण राणे हे शांत बसले नाही, मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करतच राहिले. मग मनोज जरांगे पाटील यांनी देखील नारायण राणे यांच्यावर थेट बोलायला सुरुवात केली. म्हणूनच आता कुठंतरी नारायण राणे मनोज जरांगे पाटील यांच्या वादामध्ये नितेश राणे यांनी देखील उडी घेतली आणि आता ते थेट मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करू लागलेत आणि बोलू लागलेत. मराठा आरक्षणाचा फायदा कशा पद्धतीनं कोणाला होतोय हे त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलंय आणि अगदी जहरी टीका मनोज जरांगे पाटील यांच्यावर सुद्धा केलेली आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करताना नितेश राणे काय काय म्हणाले आहेत हे आपण स्वतः ऐकलेलंच आहे. पण मात्र सध्या 2024च्या निवडणुका जवळ आल्यामुळं कुठंतरी राजकीय वातावरणातून मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका होऊ लागली आहे का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होऊ लागला. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला थेट इशारा दिलाय आणि 29 ऑगस्टला मनोज जरांगे पाटील जो काही निर्णय घेणार आहेत त्यामुळं अनेकांचे धाबे दणाणले आहेत. म्हणूनच मनोज जरांगे पाटील यांच्यावर राजकीय पक्षातले नेते बोलू लागलेत असं देखील आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षाला जोरदार फटका बसला तर महाविकास आघाडीला याचा फायदा झाला हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पण मात्र आता काही दिवसांवरच विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. मग या विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेतात हे देखील पाहावं लागणार आहे. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी जर उमेदवार दिले तर ते मोठ्या प्रमाणात निवडून येतील. जरांगे पाटलांनी दगड जरी दिला तरी सुद्धा त्याला शेंदूर लावण्याचं काम करू असं अनेकांनी सांगितलेलं आहे. पण आता जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेतात हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मात्र सध्या तरी ज्या पद्धतीनं नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली आहे त्याच्यावर प्रत्युत्तर देताना मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणतात हे देखील पाहावं लागेल. पण मात्र अशा पद्धतीची टीका करणं योग्य आहे का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.